नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 11वा श्लोक. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. शुद्ध जागी, फार उंच नाही, फार सखल नाही अशा ठिकाणी दर्भावर मृगाजीन आणि त्याच्यावर वस्त्र अंथरून तयार केलेलं स्थिर आसन स्थापित करावं. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की आत्मज्ञानाचा अभ्यास करणाऱ्या योग्यानं एकांतवास स्वीकारून आपलं चित्त, शरीर यांचं नियमन करून निरीच्छ परिग्रह रहित होऊन चित्ताला अखंड समाधीमध्ये स्थिर करावं. आता या श्लोकापासून पुढच्या काही श्लोकांमध्ये ते स्थान कसं असावं आणि योगाभ्यास कसा करावा हे स्पष्ट करतात. संत ज्ञानेश्वर महाराज या 11 ते 14 पर्यंतच्या श्लोकांचं अतिशय सखोल वर्णन करतात. मी वाचलेल्या इतर अनेकांनी केलेलं या श्लोकांचं वर्णन बरचसं फक्त या श्लोकांचा वरवर अर्थ देणारं आहे, पण ज्ञानेश्वर माऊलींनी जे सांगितलं आहे त्याला खरंच तोड नाही. त्यामुळे त्यांनी लिहिलेले काही श्लोक जरी उदाहरणार्थ दिले तरी त्यांच्या जास्तीत जास्त ओव्यांचा अर्थ मी इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे कदाचित या श्लोकांच्या निरूपणाचे व्हिडिओ थोडे जास्त लांबीचे होतील हे लक्षात घ्यावं. ज्ञानेश्वर महाराज शुचौ देशे म्हणजे शुद्ध जागा किंवा शुद्ध स्थान याचं वर्णन करताना सांगतात की या श्लोकांचं केवळ श्रवण करण्यानं लाभ होणार नाही, तर याचं अनुष्ठान करून अनुभव घेतला तरच खरा उपयोग होणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या योगाभ्यासाच्या अनुभवासाठी साधक योग्याला योग्य असं स्थान प्रथम पाहिलं पाहिजे.
जेथ अराणुकेचे निकोडे, बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी दुणीव चढे, देखिलिया जे. म्हणजे ते स्थान असं असावं की सहज बसलं असता तिथून हलूच नये असं वाटावं आणि जे स्थान पाहिल्यावर वैराग्य दुप्पट वाढावं. ज्या ठिकाणी संत महात्म्यांनी वास्तव्य केलं आहे त्या ठिकाणी संतोष वाढतो आणि मनाला धैर्याचा उल्हास प्राप्त होतो. जिथं साधकाकडून योगाभ्यास आपोआप केला जातो आणि तिथल्या रमणीयतेमुळं हृदयाला आत्मानंदाचा अनुभव येतो. अरे अर्जुना, त्या रम्य स्थानावरून जात असताना नास्तिकाला देखील मनापासून तप करण्याची इच्छा व्हावी. स्वभावे वाटे येता जरी वरपडा जाहला अवचिता, तरी सकामुही परी माघवता निघो विसरे. अरे ते स्थान असं असावं की सहज आपल्या वाटेनं जाणारा एखादा व्यवहारी, विषयासक्त, आपल्या कामांची घाई असलेला, गडबडीत असलेला मनुष्य त्या स्थानी आला तर तिथली रम्यता पाहून तो ते सगळं विसरून पुढे जाण्याचं देखील विसरून जावा. असं स्थळ न राहणाऱ्यालाही जखडून ठेवतं, भटक्या मनुष्याला स्थिर करतं आणि वैराग्यालाही थापट मारून जागं करतं. जे स्थान पाहिल्यावर विषय सुखभोगी विलासी पुरुषाला असं वाटावं की आपलं समृद्ध राज्य टाकून द्यावं आणि इथंच निवांत पडून राहावं. जे स्थान श्रेष्ठ, अतिशय पवित्र आहे की त्या ठिकाणी डोळ्याला जणू प्रत्यक्ष ब्रह्म दिसावं. आणि काही एक पहावे जे साधकी वसते होवावे आणि जनाचेनी पायरवे मैळे चिना. त्या स्थानी आणखीही एक विशेष गुण असावा की तिथं साधकांची वस्ती असावी आणि जे सामान्य लोकांच्या वर्दळीमुळं मलिन होत नाही. त्या स्थानी अमृताप्रमाणे गोड असणारी, सदा सर्व काळ बहरणारी दाट झाडं असावीत.
तिथं पावसाळ्यातच नाही तर इतर ऋतूंमध्ये देखील पाण्याची कमतरता नसावी. शुद्ध पाण्याचे झरे असावेत. तिथं ऊन देखील अगदी शीतल असावं आणि मंदगतीनं झुळझुळणारा वारा असावा. ते स्थान घनदाट आणि अतिशय शांत असावं. तिथं कोणत्याही हिंस्त्र प्राण्यांची वस्ती नसावी, त्यांना प्रवेश नसावा. पोपट आणि भुंग्यांसारख्याची सततची भुणभुण नसावी. तिथं एखाद्या वेळी कोकिळेची साद ऐकू यावी. पाण्यावर मंदपणे तरंगण्याचा आस्वाद घेणारे हंस असावेत. अधूनमधून येऊन जाणारे मोर देखील असावेत. असं स्थान शोधून काढावं आणि तिथे एखादा मठ किंवा शिवमंदिर पाहावं. यापैकी जे आवडेल ते स्थान निवडावं आणि मग तिथं अगदी एकांतात बसावं. म्हणोनी तैसे ते जाणावे, मन राहते पहावे, राहेल तेथ रचावे आसन ऐसे. आपल्याला कोणतं ठिकाण योग्य आहे हे पारखण्यासाठी आपलं मन कोणत्या जागी शांत निश्चल राहतं याचा अनुभव घ्यावा आणि त्या जागेची निवड करून तिथं आसन घालावं. तिथं आधी कोवळे व्यवस्थित राहतील असे दर्भांकुर असावेत. मग त्यावर स्वच्छ मृगचर्म अंथरावं. हे मृगचर्म शिकार केलेल्या मृगाचं नसावं. त्याच्यावर मग स्वच्छ वस्त्र घडी घालून ते आसन तयार करावं. हे आसन जास्त उंच झालं तर अंग कोलमडेल आणि सखल झालं तर जमिनीचा गारठा, तिथले बोचणारे दगड, कृमी, कीटक यांचा संसर्ग होऊन दोष निर्माण होऊ शकतील. म्हणून आसनाची उंची सोयीस्कर असावी आणि ते स्थिर, बळकट आणि सुखकारक असावं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम् मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.